ते कोणत्या जातीचं पेरू लावलाय?
आता हे पेरूची लागवड केली आपण चार एकरमध्ये. हा तैवान पिंक अं, पेरू आहे. आपण बाजारात गेल्यानंतर जो पेरू असा भला मोठा दिसतो साईजला आणि आपलं मन आकर्षून घेतो लगेच, तर तो पेरू आहे हा. कापल्यानंतर पिंक निघतो आणि खायला ठीक आहे, गावरांच्या तुलनेत थोडं अं, त्याची चव, शेवटी आपण गावरांची चव चाखलेली असल्यामुळं ह्या पेरूची चव आपल्याला आवडत नाही, पण शक्यतो हा बाहेरच्या मार्केटला जातो, त्याच्यामुळं याची निवड केलेली आहे लागवडीसाठी.
हा, बरोबर आहे. आता लागवड करून किती दिवस झाले याला?
हे दोनच दिवसाचं रोप आहे, म्हणजे दोनच दिवस झाले याला लागवड केलेली. आता जस्ट दुस तिसरा दिवस आहे आज याचा. आता याला अजून फार ड्रीप आत धरलंय, त्याचं पाणी पण नाही सोडलेलं, तर ते पाणी आता चालू करायचं आहे त्याच्यावर.
आता याचं उत्पन्न किती दिवसात चालू होणार?
हे साधारणपणे एक वर्षात. आता याला तुम्ही बारीक जर पाहिलं तर याला डायरेक्ट कळी आलेलीच आहे. एखादा आपल्याला कलम भेटन ज्याला आता डायरेक्ट कळी. आणि हे बा इकडे या. याला लगेचच इथं हे हे काय इथं हे पहा ना.
हम्म, म्हणजे पेरूच इथं. हा,
याला आता कळी लगेचच आलेली आहे. म्हणजे याच्या हे बेबी आहे प्लांट एकदम, तरी पण त्याने कळी लगेच दिली. तर आपण याला वर्षभर हे करतो आणि एक वर्षानंतर मग याचे पेरू धरायला सुरू करतो आपण.
आता वर्षातून किती वेळा फळ येते त्याला?
याला वर्षभर फळ चालू असतं, वर्षभर चालू असतं.
बारा महिने.
छाटणी करून आपल्याला जेवढं झाडाची कॅपॅसिटी आहे तेवढे आपण अं, फळं त्याला ठेवतो आणि बाकीची फळं मग कट करून टाकतो छाटणीमध्ये. याला छाटणी खूप महत्त्वाची आहे. अं, त्यानुसार आता एक वर्षानंतर याचं फळ धरायला सुरू करणार आहे आपण.
आता याची बाजारपेठ?
बाजारपेठ सध्या तरी आपण जर चांगला माल निघाला तर एकत्रित शेतकरी जे आहेत इथे अजून पेरू लागवड केलेले त्यांच्यासोबत एकत्रित एक्सपोर्टच करणार बाहेरच्या देशामध्ये. असं
एक अं, आपण जे म्हणतो इस्रायल पद्धतीने शेती किंवा शेतकऱ्यांना पण एक चांगला उत्पन्नाचा सोर्स क्रिएट होऊ शकतो.
फळबाग लागवड नक्कीच अं, किफायतशीर आहे, मेहनत पण कमी आहे. आता याच्यामध्ये एकदा हे ड्रीप टाकलंय तर याला आता फारसं अं, पाणी मोकाट पद्धतीने नसल्यामुळं तण जास्त होत नाही आणि तण नसल्यामुळं मेहनतही कमी होते. ड्रीपने पाणी द्यायचं असल्यामुळं पाणी देण्याची जी काही अं, कष्ट आहेत तेही वाचतात बऱ्यापैकी आणि उत्पन्नही चांगलं मिळतं, त्यामुळं आर्थिक फायदाही चांगला आहे शेतकऱ्यांचा.
एकरी उत्पन्न साधारण तुम्ही एक त्याची लागवड करण्या अगोदर एक अभ्यास तुम्ही केलेला असेल किंवा एवढं एवढं उत्पन्न आपल्याला होऊ शकतं याच्यापासून.
नाही, अजून तसा माझा अनुभव काही नाही, पण ज्यांच्याकडून जे ज्यांनी पिकवला या यापूर्वी तर त्यांच्या म्हणण्यानुसार तसं झाडाची वाढ, झाडाला येणारी फळं, फळांची साईज यानुसार साधारणपणे एका झाडाला तुम्हाला दहा किलोपासून अं, तीस ते चाळीस किलोपर्यंतचे पेरू मिळतात. म्हणजे एक मोठं झालेलं वयस्क चांगलं वाढलेलं झाड असेल तर पेरू चांगल्या प्रमाणात मिळतात. कारण याच्या पेरूचं सातशे सातशे सहाशे सातशे ग्रॅमचा एक एक पेरू मिळतो.
म्हणजे किलोच्याच हिशोबाने जर पाहिलं
हा, म्हणजे साधारण दोन पेरूमध्ये एक किलोचं हे होतं, म्हणजे दोन पेरूंचं वजन एक एक हजार ग्रॅमच्या आसपास जातं याचं.
आता किती एकरमध्ये लागवड केली तुम्ही?
आता हे चार एकरमध्ये पेरू लावलाय आणि चार एकरमध्ये सीताफळ लागवड केलेली आहे. आणि हे आपण पाहिलं असेल तर आता ही नारळाची आपण सगळ्या शेताच्या बांधाला कडेनी नारळाची लागवड करतोय वीस फुटावर आणि या दोन नारळांच्या मध्ये एक आंब्याचं झाड लावतोय केशरच्या. असं हे म- चांगलं मल्टीयूज आहे. दोन नारळाच्या मध्ये आंब्याचं झाड पण व्यवस्थित येतं, त्याचा नारळांनाही त्याचा काही अं, नुकसान नाही आणि त्याला पण तशी काही अडचण नाही. आणि ही जी कुंपण केलं आहे आता याला वेलवर्गीय लावलं, दोडका, कारली अं, अशा पद्धतीचे किंवा भोपळा, तर ते तेही काम चालू राहतं.
आपली घरगुती म्हणजे
घरगुती काम आणि मोठ्या प्रमाणावर आता कंपाऊंडची साईज जर पाहिली तर लागवडही मोठ्या प्रमाणावर होऊ शकते. घरी खाऊन पाहुण्यांना देऊन काही मार्केटला पण मिळू शकतं.
नारळाची कोणती व्हरायटी लावली?
नारळाची याच्यामध्ये तीन व्हरायटी आहेत. एक ग्रीन डॉर्फ आहे, एक ऑरेंज डॉर्फ आहे आणि एक येलो डॉर्फ आहे. तर या तीन व्हरायटी आपण नारळाच्या लागवड केलेल्या आहेत अं, वेगवेगळ्या ठिकाणी. साधारणपणे एक चारशे झाडं नारळाची लावलेली आहेत फक्त बांधांच्या कडेनीच.
आता तुम्ही नोकरी, आता एवढे मोठे अधिकारी आहात आणि पुन्हा शेती, या दोन गोष्टींमधला जो दुवा आहे तुम्ही कसा तो साधता किंवा शेती कशी ऍडजस्ट होते?
नाही, आवड खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तसा मी जरी नोकरी करत असलो किंवा डेप्टी सी ओ पदावर जरी असलो तरी माझ्यात अजूनही पण मी माउंटेनियर पण आहे, ट्रेकर पण आहे, मी सायकलिंग पण करतो, स्पोर्टच्या बऱ्याच ॲक्टिव्हिटी, मी व्हॉलीबॉल खेळतो. व्हॉलीबॉलमध्ये मी आता नवी मुंबईला मॅन ऑफ the match मिळवलं. बऱ्याच गोष्टी सायमल्टेनियसली आपल्या आयुष्यात आपण करत असतो. त्यामुळे मुळा मुळातच रानात रमायला किंवा झाडात फिरायला मला आवडतं. त्यामुळे आवड असल्यामुळं मी आता तुम्ही आज मला पाहिलं असेल तर तुम्ही मला जर कोणी बाहेरच्याला दाखवलं तर कोणी म्हणणार पण नाही का हा डेप्टी सी ओ म्हणून, एखादा लेबर तुमच्या या शेतात काम करतो असं. हे म म्हणजे मग याला शंभर टक्के झोकून देऊन मन लावून आनंद घेऊन हे काम मला आवडतं करायला.
आता आम्ही पाहिलं आलो त्यावेळेस तुम्ही स्वतः खांद्यावरती नारळ झाडं वाहत होते, कारण आता पाऊस झालाय, पाऊस झाला, ट्रॅक्टर काही इतक्या लांब शेतात कुठं नेऊ शकत नाही आणि पेरूची लागवड पण झाली.
बरोबर.
पण तुम्ही मजुरांवरती डिपेंड न राहता तुमचं काम मात्र चालूच होतं.
नाही, काही कसं होतं, दोन गोष्टी आहेत. एक तर आपण काम केल्याने आपला फिटनेस पण राहतो, आपल्याला आनंद पण मिळतो. मजुरांबरोबर काम केल्याने त्यांना पण अरे एवढा मोठा साहेब रोप वाहतोय म्हणजे आपल्याला करायला काय हे नाही, त्यांना पण आणि त्यांच्या लेवलला जाऊन आपण काम करतो, त्यामुळे ते आपल्याबरोबर एन्जॉय करतात काम करताना.
आता बाकीचे आपण जर अधिकारी पाहिले तर ते हा तुम्ही जे ग्रामीण भागात किंवा आज आई वडील आहेत, आता तुम्ही सगळ्या कुटुंबासोबत इथं राहताय, तुम्हाला आता शासनाची गाडी आहे, बंगला आहे, सगळ्या गोष्टी असताना तुम्ही आज दैठणे गुंजाळसारख्या एका खेडेगावात राहून तुम्ही गावातल्या पण तरुणांना किंवा गावातले जे काही विकास कामं आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे लक्ष देताय, तर ते पण कौतुकास्पद आहे. कारण शेवटी गावाचा विकास झाला पाहिजे आणि तुम्ही गावाकडे राहता तेच खूप मोठी गोष्ट आहे नाही का. सर्वांसाठी हा एक हा तर एक आदर्शच राहील, कारण इतका मोठा लेवलचा अधिकारी ग्रामीण भागात राहतो, का तर शासनाचा बंगला आहे, गाडी आहे, तुम्ही मग या सगळ्या गोष्टींना बाजूला ठेवून ग्रामीण भागात राहता, काय काय सांगाल याच्याबद्दल?
नाही, ग्रामीण भागात किंवा शहरी भागात दोन्ही सुविधांच्या दृष्टीने पाहिलं तर मला वाटतं स्वच्छ हवा, शुद्ध पाणी, इतका चांगला मोकळा निसर्ग आणि आपल्याला कुटुंबासोबत राहायला मिळणं याच्यापेक्षा जास्त काही आवश्यक नसतं. बऱ्याच वेळा मुलांना वाटतं की नाही, झगमगाटात गेलं पाहिजे, मुंबईत राहिलं पाहिजे, शहरात राहिलं पाहिजे. पण मी आता मुंबईत पण राहिलो, मी बाहेरच्या देशांमध्ये पण फिरलो, पण मला हे नक्की वाटतं की आपण गावात राहिलो तर ह्या तीन गोष्टी तुम्हाला शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि मोकळा निसर्ग हे वरदान आहे निसर्गाने दिलेलं. हे आपल्या जीवनात याचा आनंद घ्यायला शिकलं पाहिजे. आणि शहराचं ठीक आहे, आकर्षण काही काळापुरतं असतं, पण एकदा काही दिवस घालवले की मग थोडंसं आपल्याला वाटतं की नाही, आपलं गावच बरं आहे बाबा, खेड्यापेक्षा गावच चांगलं आहे आपला.
आता तुम्ही नगरला आहेत, गावासाठी काय आता नवीन योजना काय बंधाऱ्यांच्या, किंवा आता तुम्ही ग्रामपंचायत खातच तुमच्याकडे आहे, तर काय नवीन योजना काय तुमच्या डोक्यात काय संकल्पना अशी काय गावासाठी करू शकता?
नाही, आता काही जिल्ह्यातच काम करतो आपण, सगळ्याच गावांबरोबर आपलंही गाव येतच ना, म्हणजे जिल्ह्यात बाकीची सगळी गावं आहेत, त्यामुळं आपल्या गावातही आता जी कामं, आता रोडचं काम चालू आहे आपल्या इथं, हा अप्रोच रोड किती महत्त्वाचा होता आपल्यासाठी. वडगाव आमली ते दैठणे गुंजाळ जवळजवळ आपल्या गावातलं पन्नास टक्के ट्रान्सपोर्टेशन ह्या रस्त्याने होतं. पण हा रस्ता आपण लहान होतो तेव्हापासून असाच कच्चा आहे, आपण अजूनही चिखलातूनच जातो, याच्या नदीने वड्यानेच जायचं आपलं सगळं असं आहे.
बरोबर, नदीनेच होता,
आता हा रस्ता पण झाला पाहिजे. हा रोड जर अप्रोच झाला कल्याण हायवेला तर लोकांचा वेळ वाचेल, पैसे वाच, त्याच्यामुळं रस्ता असेल किंवा बाकीची कामं असतील. आता इथं डॅमचं काम झालं, बरीच कामं आपल्याला कसं शासनाबरोबर आपण ज्या एन जी ओ आहेत चांगल्या, आता क्युमिन्स चांगलं काम करते आपल्या गावात, नाबार्ड आपल्या गावात चांगलं काम करते, त्यांच्याबरोबर आपलं गाव आपण त्यांच्याबरोबर उभे राहतो. आता चांगले काम चालू आहे आपल्या गावात, सगळं गावाने स्वतःचं योगदान आणि मग शासनाची मदत असं केलं तर नक्की हा सगळा कायापालट होईल. आता इथे आपण पाहिलं असेल तर हे ओढ्याचं खोलीकरण झालंय. मागच्या वर्षी आपण डोंगराच्या ओढ्याचं खोलीकरण केलं. आज परिणाम काय जाणवतो की आपल्याकडे जेवढं पाणी आहे, आपल्याकडे मार्च महिन्यातच आपल्या विहिरी सांगळ्यावर आल्या आपल्या पद्धतीने आपण म्हणतो, तिकडे अजूनही विहिरींना चांगलं पाणी आहे.
बरोबर
आपल्या गावातला टँकर बंद झाला आपल्याकडे. आता तसं आपण हा ओढा आता खोल केला तर याचं पाणी आपल्याला पुढच्या वर्षी अनुभव होईल की आता आपल्याला मार्च एप्रिलमध्ये अडचण आली होती, पुढच्या वर्षी कदाचित या दिवसापर्यंत आपल्याला अडचण येणार नाही. त्यामुळे आपण जलसंधारणाची जेवढी कामं करू तेवढा आपल्या गावाला फायदाच आहे. आणि आपल्याला शेतकऱ्याला काय, पाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
बरोबर,
शेतकऱ्याला पाणी असलं की बाकी काहीच लागत नाही, पाणी हेच त्याच्यासाठी जीवन आहे आणि पाण्यावरच त्याचं सगळं काम चालतं.
पाणी पाणी असलं बरोबर. पाणलोट क्षेत्राचं आता जिथून कामाची सुरुवात झाली ती जवळजवळ दोन अडीच किलोमीटर वरतून डोंगरातून, तर तिथपासून जर आपण पाहिलं तर एक ड्रोननी फुटेज आम्ही घेतले, एकदम उत्तम दर्जाचं काम झालंय. म्हणजे आपल्या गावचे जे काही तलाव असतील, दोन तलाव आहेत, ते दोन तलाव इतकं पाणी आज नद्यांना जे काही केलं खोली करण्याचे खड्डे आहेत त्याच्यात तेवढं बसल, म्हणजे उन्हाळ्याचं सुद्धा शेतकऱ्यांना शाश्वत पाणी राहील.
बरोबर बरोबर. नाही, मी ते म्हटलो ना, जलसंधारणाची कामं आपण जेवढी करू ना तेवढ्या पुढच्या दृष्टीने, सगळ्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने, पशुपक्ष्यांच्या दृष्टीने, सगळ्याच्या. आता पा मधल्या याच्यात आपण दोन चार वर्षापूर्वी पाहिलं तर लोक आपल्या गावातले हरणांसाठी त्या चोपाळ्याला काही टाक्या करून त्याच्यात पाणी ठेवत होते. आज हरणांना कुठं ना कुठं शेततळी असतील किंवा कुठं ना कुठं प्यायच्या पाण्याची बाकीची तलावात पाण्याची व्यवस्था आहे. तसं आपण जेवढं जलसंधारणाचं काम जास्तीत जास्त करू तेवढं निसर्गाचं पुनर्भरण ज्याला म्हणतो पृथ्वीचं, ते पुनर्भरण जास्त, रिचार्ज म्हणतो आपण, ते रिचार्ज जास्त प्रमाणात होईल आणि जेवढा रिचार्ज होईल तेवढं आपण चांगल्या पद्धतीचं पाणी साठे आपल्याला मिळू शकतील. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता इथं मोकाट पाणी भरणं आणि ह्या ड्रीपच्या लाईननी पाणी देणं हा जर फरक आपण पाहिला तर याला जेवढं पाणी यापूर्वी विहिरीतून जमिनीतून आपण खालून उपसत होतो त्याच्या दहा वीस टक्के पाण्यातच ही शेती पिकणार आहे सगळी.
बरोबर बरोबर.
त्यामुळं नुसतं पाणी साठे करूनही भागणार नाही आपल्याला. जलसंधारणाच्या कामाबरोबरच आपल्याला सिंचनाच्या पद्धती सुद्धा बदलाव्या लागतील. मोकाट पद्धती बदलून आपण अशा पद्धतीचे काही तुषार सिंचन असेल किंवा ड्रीप असेल, ठिबक सिंचन असेल, इकडं आपण वळलो पाहिजे तरच, नाही तर मग पाणी खूप आलं आणि तेवढं उपसून घेतलं तर मग कधीच ह्या गोष्टी साध्य होणार नाही पुढच्या.
बरोबर. उलटा ठिबक सिंचनवरती जर आपण पाहिलं, अ, साऱ्यापेक्षा ठिबक सिंचनवरती उत्पन्नाचं उत्पन्न जास्त निघतं. तरी पण शेतकरी अजून जर पाहिलं तसं शेतकऱ्यांपर्यंत या गोष्टी पोहोचलेल्या नाहीत किंवा भांडवलाचा अभाव पण म्हणता येईल.
मग शासन खूप बऱ्याच काही गोष्टी करतंय. शेतकऱ्यांनी थोडंसं माहिती घेऊन त्याच्यासाठी अर्ज करणं, ऑनलाईन अर्ज करणं आणि अशी सेतू केंद्र पण आता ठिकठिकाणी आपल्याला दिसतात, तर तिथं जर ऑनलाईन अर्ज करून ह्या सुविधा मिळवल्या तर नक्की शेतकऱ्यांना याचा लाभ घेता येईल.
बरोबर. आता काय काय मिक्स केलं तुम्ही याच्यात?
आता हे खत जे आहे याच्यामध्ये शेणखत आहे, त्याच्यानंतर मळी आहे कारखान्याची, ऊसाच्या कारखान्याची जी मळी आहे ती, आणि कोंबडीचं खत आहे. हे सगळे तिन्ही प्रकारचं खत मिक्स केलेलं आहे. आणि मी मगाशी जे सांगितलं बायोमी जे आपल्या गावात नवीन ऑर्गॅनिकची जी कंपनी सुरू झाली ती मी खरंच सांगतो ती वरदान आहे आपल्या परिसराला किंवा संपूर्ण यांना. बायोमीचे कल्चर्स वापरल्यानंतर आपोआपच रासायनिकचा वापर कमी होतो, पुन्हा आपण ऑर्गॅनिककडे जातो आणि ऑर्गॅनिकमध्ये इतकी चांगली, आता याच्यामध्ये आम्ही डिकम्पोजर तर आहेच आहे, याच्यामध्ये बुरशीचं नियंत्रक आहे, टार टायकोडार्मा वापरलेला आहे, बाकीचं अजून याच्यामध्ये हानिकारक ज्या जीवाणू किंवा हे असतात, हानिकारक जे असतात त्या त्याचं निय नियंत्रण करणारे घटक याच्यात मिसळलेले आहेत. आता हे दोन महिने झाले प्रक्रिया होऊन पूर्ण वापरायला तयार आहे. त्यामुळे हे जर असं आपण शेतीला वापरलं असतं तर त्याचा जो फायदा मिळाला असता त्याच्या तुलनेत याचं एकदम तयार झालेलं चांगलं कुजलेलं जे आपण म्हणतो ते शेणखत तयार झालेलं आहे आणि ते अशा पद्धतीने आपण शेतीला वापरलं तर नक्की याचा शेतीला चांगला उपयोग होईल.
चालतंय. पुन्हा एकदा संवाद महाराष्ट्राच्या वतीने आम्हीच तुमचे आभारी आहोत. तुम्ही बहुमूल्य वेळ आमच्यासाठी दिला आणि तुमच्याकडून खूप काही माहिती प्रेक्षकांसाठी पण जाईन आणि एक तुम्ही अधिकारी म्हणून एक प्लस शेतकरी हे एक आदर्श तुम्ही अ, लोकांसाठी ठराल.
तुम्ही आज आले आणि आपली अशी चर्चा करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या चॅनलचे खूप खूप आभार मानतो.
संवाद महाराष्ट्राच्या वतीनं पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद.
Thank you.